नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेड. आवक आली सहाशे ऐंशी क्विंटल, किमान दर आहे दहा हजार सहाशे, कमाल दर आहे बारा हजार आठशे नव्वद, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार आठशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. आवक आली दोन हजार शंभर क्विंटल, किमान दर आहे दहा हजार, कमाल दर आहे बारा हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार दोनशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मालेगाव, जिल्हा वाशिम. आवक आली चौसष्ट क्विंटल, किमान दर आहे दहा हजार सहाशे, कमाल दर आहे अकरा हजार दोनशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली एकोणीस हजार रुपये, कमाल दर आहे पंचवीस हजार, सर्वसाधारण दर आहे बावीस हजार रुपये.